हम्म. काय नाव तुमचं? तुमचं नाव सांगा.
अण्णा मारुती गायकवाड.
काय चालू आहे इथं आळंद येथे?
इथं आपल्या जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने संपूर्ण महाराष्ट्रभर दहा ते पंचवीस फेब्रुवारी दरम्यान रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
तरी त्या माध्यमातून आपल्या फुलंब्री तालुक्यामध्ये चार कॅम्प रक्तदान शिबिराचे लावण्यात आलेले आहे. त्यापैकी आज आपला सोळा तारखेला आळंद येथे रक्तदान शिबिराचा कॅम्प ठेवलेला आहे. तरी त्या निमित्ताने सर्व तालुक्यातील गुरुबंधू गुरुभगिनी इथं रक्तदान करण्यासाठी आलेले. तरी त्या माध्यमातून सनी हे रक्तदान शिबिर संप्रदायाच्या वतीने राबवण्यात येत आहे.
बोला.
आतापर्यंत आळंद या कॅम्पमध्ये सकाळी आठ वाजेपासून सहासष्ट रक्तदात्यांनी रक्तदान केलेले आणि अजून बाकी रक्तदानाची तयारी चालू आहे. तरी पाच वाजेपर्यंत दीडशे पर्यंत रक्तदान होणे अपेक्षित येण्याची अपेक्षा आहे.
रक्तदाते येणार येण्याची अपेक्षा आहे. अजून तिकडं चाला. स्टार्ट.
श्री गुरुदेव. बघा, जन्म संस्कार संस्थातर्फे आज आळंद या ठिकाणी रक्तदान कॅम्प जो लावलेला आहे, अतिशय सुंदर प्रकारे, म्हणजे बारा वाजेपर्यंत एक सत्तर रक्तदान झालेले आहे.
झाकण झाकण उघडा हो.
परंतु प्रत्येक रक्तदान झाल्यानंतर खिचडी, प्रत्येकाला खिचडी वगैरे, रक्तदानाच्या आधी चहा, बिस्किट, प्रत्येकाला पाणीचे वाटप, अतिशय सुंदर नियोजन इथं इथल्या तालुका कमिटी, सर्व तालुका कमिटीचे पदाधिकारी, सत्संग कमिटी यांनी अतिशय सुंदर प्रकारे नियोजन केलेलं आहे.
चहा, पाणी पाणी.
श्री गुरुदेव.
तुमचं नाव काय?
रमेश अशोकदास वैष्णव, जिल्हा कर्नल, संभाजीनगर.
सर्वप्रथम नाव सांगा साहेब तुमचं.
हा, रमेश वैष्णव.
वैष्णव. काय सेवा देतात तुम्ही या संस्थामध्ये?
ब्लड कॅम्प जे चालतात ना, जगद्गुरु श्रींच्या ज्या नाणी जामून जे ब्लड कॅम्प चालतात ते तर जी आपला जो हा प्रथम जे महाराष्ट्र शासनाला इतर गरजू लोकांसाठी ह्या महाराष्ट्रामध्ये रक्तदान कमी पडत होतं, म्हणून जगद्गुरु श्रींनी एक संकल्पना काढली, तुम्ही जगा आणि दुसऱ्याला जातो या पद्धतीनं प्रत्येक गरजू व्यक्तीपर्यंत हे रक्तदान पोहोचले जातं.
दु हां अच्छा अच्छा.
ज्यांनी दिलं त्यांचाही म्हणजे कायम येतं एक
तुम्ही कोणामार्फत देता गरजू लोकांना हा हे रक्तदान कोणामार्फत का?
हा जगत श्री संप्रदायामार्फत महाराष्ट्र शासनाला हे पूर्ण रक्तदान जातं.
हा नाही, मी आम्हाला असं वाटलं का कुठेतरी ब्लॅक किंग ब्लॅक याच्यामध्ये काही तसं तर काही होत नाही ना.
नाही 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 तो संप्रदाय तसं नाही, तसं नाही.
गरजू लोकांसाठी तुम्ही हे रक्तदान देतात.
गरजू लोकांसाठी हा श्री संप्रदाय कधी गरजू लोकांसाठीच कार्य करत असतो.
हं, चला ठीक आहे.
आणि जी ब्लड बँक आहे ती ही महाराष्ट्र शासनामार्फतच पत्र घेऊनच दिलेले आहे प्रत्येकाने.
शो करा तुम्ही.
या या आता इकडे बघा, इथं घेऊन घ्या हे.
काय घेऊ तुमचं? नोंदणी करायला आहे तुम्ही. किती लोकांची नोंदणी केली तुम्ही आतापर्यंत? किती लोकांची नोंदणी केली आतापर्यंत? अडुसष्ट लोकांची. व्यवस्था ठेवलेली आहे का तुम्ही? रक्त घेतल्यानंतर कोणाला चक्कर आले, काही झालं, त्याची व्यवस्था काय आहे का? तुमचं नाव काय? हम्म. कुठे बोर्ड लावेले? हा,
काय
नरेंद्र महाराजचे कार्यकर्ते.
तुम्हाला काय करायचं? फोटो काढून घ्यायचे का?
हा, बातमी लावून देऊ ना.
हा, बातमी लावून दे चला. ते नेले एका वार्ताना, चला हे बातमी लावते त्याची चला मग पुढं.
हा या. नाही, आपलं अलग आहे, आपलं अलग आहे. ते महाराजचे माणसं कोणते आहे त्याला बोलवा एक दोन जणाला.
त्याला बातमी लावायची, चला.
अरे बातम्या लावा या.
या ना इकडे, या ना.
ये फोटो काढून घेऊ चलो.
फोटो नाही लगे, व्हिडिओ. तुमचे प्रवचन घ्यायचे, बोलायचं तुम्ही काय बोलायचं ते.
ते नंतर राहत असतं पण मग
जेवणाची याची व्यवस्था ठेवलेली आहे, साऱ्या भानगडी आहे.
या इकडे.